नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र CET सेलच्या वतीनं 2024-25च्या सेशनसाठी मेडिकलची रजिस्ट्रेशनची जी प्रक्रिया आहे ती सुरू केलेली आहे आणि या प्रक्रियेच्या दरम्यान विद्यार्थी व पालकांना बरेचसे प्रश्न पडलेले आहेत. त्यापैकी काही मोजके प्रश्न मी या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी चर्चेला घेणार आहे. त्यामुळं आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. तर बऱ्याचदा जे मुलं फ्रेशर आहेत त्या मुलांना मेजरली हे सगळे प्रश्न असू शकतात, काही रिपीटर्स असू शकतील, त्यांनासुद्धा हे प्रश्न पडू शकतात. परंतु कंबाईनली हे सगळे प्रश्नांची उत्तरं जर तुम्हाला मिळाली तर नक्कीच तुमचा सगळ्यांचा फायदा होऊ शकतो. पुन्हा एक छोटासा व्हिडिओ मी आपल्याला या ठिकाणी शेअर करणार आहे. आता पहिला प्रश्न असा होता जो मी काय यूट्यूबच्या कमेंटमध्ये पाहिला, इन्कम बिलो 8 लाख आहे, सो 100% फीस माफ होईल का? म्हणजे ज्या मुलींच्या बाबतीमध्ये शासनाने जो आदेश काढलेला आहे मुलींना मोफत शिक्षण, तर कॅटेगरीच्या मुलींना आधीपासूनच होतं, 10% फीस भरून त्यांना प्रवेश मिळायचा. बऱ्याचदा पहिले सगळे भरावे लागायचे, परंतु 90% फीस परत यायची, ट्युशन फीस म्हणजे 10% फीस लागायची. तर नव्यानं जे आरक्षण आता लागू झालेलं आहे त्याच्यामध्ये SEBC, OBC आणि EWS category या सगळ्या कॅटेगरीला जे तर डेव्हलपमेंट फीस सोडून ट्युशन फीस जी असेल ती शासन भरणार आहे. 10% फीस ही विद्यार्थ्यांना भरावी लागेल, विशेषतः मुलींच्या बाबतीतला हा विषय आहे. जे विद्यार्थी मुलांच्या बाबतीत जे विद्यार्थी ओपन, EWS, OBC आणि SEBC कॅटेगरीत येतील तर त्या ठिकाणी ओपनला तर वेगळा रूल राहील, पण या तीन कॅटेगरीमध्ये OBC, SEBC आणि EWS कॅटेगरीमध्ये 50% फीस जे आहे तर मुलांना लागू राहील. परंतु इन्कम 8 लाख आहे, परंतु जर अर्ज ओपनमधून केला तर मग फीसमध्ये माफी मिळेल का, हा पण एक प्रश्न मी यूट्यूबला बघितला होता. तर मुळामध्ये जर तुम्ही ओपनमधनं अर्ज करताय तर त्या ठिकाणी तुमचा फीसच्या बाबतीतला, फीस माफीच्या बाबतीतला कुठलाही क्लेम बसत नाही. कारण जर तुम्ही ओपनमध्ये अर्ज करता त्याच्यामागे काहीतरी रिझन असणार आहे. कदाचित तुमचे पॅरेंट्स गव्हर्नमेंट सर्वंट आहेत, कदाचित तुमचं उत्पन्न 8 लाख किंवा त्यापेक्षा जास्त आहे, किंवा त्यांचे ऑलरेडी व्यवसाय आहे, मोठ्या स्वरूपात त्यांच्या उलाढाली आहेत, फायनान्शियल उलाढाली, त्यामुळं त्यांना नाईलाजानं ओपनमधनं अर्ज करावा लागत असेल तर त्या ठिकाणी जे तर तुम्हाला फीसच्या बाबतीतला बेनिफिट मिळणार नाही, त्या ठिकाणी तुम्हाला फुल फीस भरावी लागेल.
परंतु असे अनेक विद्यार्थी असू शकतात की ज्यांचं उत्पन्न कमी आहे, परंतु त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचत नाही आणि ते ओपनमधनंच अर्ज करतात, कारण ते ओपन कॅटेगरीत बिलॉंग करत असतील तर अशा केसमध्ये EBC facility ही कॉलेज लेव्हलला तुम्हाला मिळते. त्या ठिकाणी त्या संदर्भाची प्रोसेस कॉलेजच्या मार्गदर्शनाखाली तुम्हाला करता येते आणि त्यातूनसुद्धा तुम्हाला फीसमध्ये काही सवलत किंवा फीसमध्ये माफी मिळू शकते. परंतु EBCच्या संदर्भातली जी प्रक्रिया असते ही अगदी तुमचं कॉलेज सुरू झाल्यानंतर करायची असते. त्यासाठी आत्ता रजिस्ट्रेशन करताना आपल्याला काही करायचं नसतं. सो एक महत्त्वाचा विषय होता की 100% फीस माफी होणार का, तर नाही, 10% मुलींच्या बाबतीत भरावी लागेल आणि ओपन EWS, SEBC आणि OBCच्या बाबतीत मुलांच्या केसमध्ये 50% फीस भरावी लागेल. जनरल कॅटेगरीमध्ये पूर्ण फीस भरावं लागेल. इतर ज्या रिझर्व्ह कॅटेगरी आहेत त्यांना ऑलरेडी सवलत आहे, विशेषतः SC, ST, NT1, NT2, NT3, VJNT आणि SBC यांना पहिले 10% फीस लागू आहे. ठीक आहे. त्यानंतर ऑनलाईन व्हेरिफिकेशनमध्ये क्युरी असेल तर काय करायचे, म्हणजे आता ज्या विद्यार्थ्यांनी नीटचे रजिस्ट्रेशन केलेत, म्हणजे CET सेलचे रजिस्ट्रेशन केले आणि याच्यामध्ये जर काही क्युरी असेल तर ऑनलाईन व्हेरिफिकेशनच्या माध्यमातून ती दूर होऊ शकते का? बऱ्याचशा विद्यार्थ्यांच्या केसमध्ये कुठे सर्टिफिकेटचा नंबर चुकलेला आहे, कुठं बारकोड चुकलेला आहे, त्यामुळे बऱ्याचदा पालक पॅनिक होतात. कुणाच्या नावात चूक झालेली, विद्यार्थ्याचं सोडून द्या, इतर आईच्या, वडिलाच्या किंवा अजून काही, तर त्यावेळेस विद्यार्थी व पालक फार पॅनिक होतात. परंतु विद्यार्थी मित्रांनो, मुळामध्ये तुम्हाला जे ॲडमिशन मिळणार आहे ते म्हणजे तुमचे नीटचं स्कोअर, त्यानंतर तुमची कॅटेगरी, तुमचं जेंडर, ह्या गोष्टी प्रॉपर असाव्यात. याही केसमध्ये जर काही चूक झालेली असेल आणि जर तुम्हाला पहिल्या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळालं तर जिथं तुम्ही रिपोर्टिंगला जाणार त्या ठिकाणी ही चूक कॉलेजच्या लॉग इन IDमधून दुरुस्त करून CET सेलला रिपोर्ट केली जाईल आणि तुमचा पुढच्या राऊंडमध्ये ॲडमिशन घेण्याचा मार्ग मोकळा होऊ शकतो. त्यामुळं कळत न कळत अनावधानानं जर एखादी चूक झाली असेल तर काहीही काळजी करायचं कारण नाही, पुढच्या टप्प्यामध्ये त्याच्यामध्ये दुरुस्ती होऊ शकते. हा एक फार मोठा विषय आहे, परंतु यावर एक डिटेल व्हिडिओ मी लवकरच घेऊन येईल, कारण या संदर्भामध्ये खूप विद्यार्थ्यांचे मेसेजेस आहेत की सर आमच्याकडनं सर्टिफिकेटचा नंबर चुकला आहे विशेषतः, किंवा आमच्या सर्टिफिकेटवर आमचं सर्टिफिकेट जुनं होतं, आमचा बारकोडच नव्हता, तर मग आम्ही तो आउटवर्ड नंबर टाकला, मग ते चालेल का? बिलकुल चालेल, काही अडचण नाही. पूर्वी जे सर्टिफिकेट यायचे 4-5 वर्षापूर्वी त्याच्यावर बारकोड वगैरे येत नव्हते, नंबर असायचे आउटवर्ड नंबर वगैरे, त्यामुळं काळजी करायचं काही कारण नाही. त्यानंतर अजून सेम प्रश्न आहे जो वरती पण आपण कव्हर केला. सर, मी ओपनमधून फॉर्म भरला तर फीस 50% होईल का? मी मराठा आहे. मुळामध्ये मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना जेव्हा त्यांनी नीटचा फॉर्म भरला असेल, तो कदाचित त्यांनी EWS कॅटेगरीतनं भरला असेल किंवा ओपनमधनं भरला असेल, परंतु आता महाराष्ट्रामध्ये 10% SEBCला आरक्षण मिळालेलं आहे. त्यामुळे या विद्यार्थ्यांना जे तर स्पेशली 10% सीट्स आहेत, प्लस मुलींच्या केसमध्ये मोफत शिक्षण झालं आहे, म्हणजे 10%च भरावं लागतील. मुलांच्या बाबतीत 50% फीस भरावं लागेल. पण जर तुम्ही अर्जच ओपनमध्ये करत असाल तर तुमचा क्लेम होत नाही. जर तुम्ही SEBCतनं अर्ज केला तरच तुम्ही 50% फीसाठी एलिजिबल आहात. 50% शासन भरेल, 50% तुम्ही भराल. आता बऱ्याचदा <clears throat> काही मुलांनी EWS certificate होतं त्या भरोशावर राहिले. अजून नीट फॉर्म, नीटचे रजिस्ट्रेशन CET सेलचे सुरू आहेत, अजूनही 3-4 दिवस वेळ आहे. तुमच्यापैकी कुणीही अजून जर रजिस्ट्रेशन प्रक्रिया केलेली नसेल तर अजूनही SEBCच्या कास्ट सर्टिफिकेटला अर्ज करा. ते जर 1-2 दिवसात उपलब्ध झालं तर लगेचच तुम्ही त्याला नॉन क्रिमिनलसाठी अर्ज करा. नॉन क्रिमिनलचे रिसिप्ट आणि कास्ट सर्टिफिकेट अपलोड करून तुम्हाला SEBCमधनं जाता येईल. व्हॅलिडिटीसाठी अर्ज करायचा, त्याची पावतीसुद्धा तुम्हाला अपलोड करता येईल. शासनाने ऑलरेडी व्हॅलिडिटी सादर करायला अर्ज केल्याच्या दिनांकापासून 6 महिन्याची मुदत दिलेली आहे. त्यामुळं जर तुम्ही कॅटेगरीत बिलॉंग करता, म्हणजे आता मराठा समाजाच्या विद्यार्थ्याला SEBCचं आरक्षण लागू झालेलं आहे, पण तुम्ही जर ओपनमध्ये अर्ज करत असाल तर तुम्हाला फीस माफी मिळणार नाही. जर तुम्हाला फीसचा फायदा घ्यायचा आहे, शासनाने ही जी काही सुविधा उपलब्ध करून दिली त्याचा बेनिफिट घ्यायचा आहे, तर त्या ठिकाणी जे तर तुम्हाला SEBCमधनं अर्ज करणं अपेक्षित आहे. आणि EWS तुम्हाला आता अलाव नाही आहे, त्यामुळे SEBCसाठी जे आहे तर तुम्ही थोडीशी धावपळ केली पाहिजे, हे कागदपत्र रेडी केले पाहिजे. मी किती दिवस झाले व्हिडिओ टाकतोय SEBCच्या बाबतीत, अगदी सुरुवातीपासनं. माझ्याकडं 15 दिवसापूर्वी 20 दिवसापूर्वी भेटून माहिती घेऊन गेलेल्या पालकांनी आताही रजिस्ट्रेशनला येत आहेत, आजही त्यांनी सर्टिफिकेट काढलेलं नाही आहे. आता काय म्हणावं, तुम्हाला जर सुविधेचा फायदा घ्यायचा आहे तर तुम्हाला किमान पेपर तर दिलेच पाहिजे ना. तर तेवढं तुम्ही जे इथं काळजीनं काम करा, जेणेकरून तुम्हाला त्या फीसचा फायदा घेता येईल आणि शिक्षणात फायनान्शियल अडचणीचा जो येतो बऱ्यापैकी भाग सरकारने उचलायचं ठरवलं आहे, तर तुम्ही किमान त्याचा फायदा नक्की घेतला पाहिजे. त्यानंतर Caste certificate applied but not received हा ऑप्शन CET सेलच्या रजिस्ट्रेशन नीट UGमध्ये चालेल का? बरोबर, चालेल. एखाद्या विद्यार्थ्याकडे जर कास्ट सर्टिफिकेट नसेल आणि त्यांनी काढायला टाकलं असेल तर त्या ठिकाणी जे येतं ते caste certificate applied but not रिसिव्डचा option निवडू शकतात, परंतु त्या ठिकाणी तुम्हाला रिसिप्टचा नंबर जो येतो दाखल करावा लागेल. सेम व्हॅलिडिटीच्या बाबतीत सुद्धा हा विषय आहे, त्या ठिकाणी सुद्धा जे तर तुम्हाला व्हॅलिडिटीसाठी अप्लाइड बट not रिसिव्हचा ऑप्शन निवडता येईल. पण तिथेसुद्धा जे येतं तुम्हाला जे रिसिप्ट तुमच्याकडे उपलब्ध आहे त्या ठिकाणचा जो त्या रिसिप्टचा नंबर आहे, अर्ज क्रमांक प्लस त्याची तारीख, ह्या दोन्ही गोष्टी तुम्हाला ॲप्लिकेशनमध्ये नक्की नमूद केल्या पाहिजे. आणि ज्यावेळेस तुम्ही ॲडमिशन प्रोसेसमध्ये जाताय आणि जर तुम्हाला ॲडमिशन मिळालं त्यावेळेस मात्र हे सगळे ओरिजिनल पेपर तुमच्याकडे उपलब्ध असावे. अर्थात यामध्ये फक्त SEBC category अशी आहे की त्यांना व्हॅलिडिटी सादर करायला अर्ज केल्याच्या दिनांकापासून 6 महिन्याची मुदत आहे. इतर ज्या कॅटेगरीचे विद्यार्थी आहे कृपया गाफील राहू नका, ही सवलत तुमच्यासाठी लागू नाही. विशेषतः ST कॅटेगरीचे जे मुलं आहेत त्यांना ही सवलत लागू नाही. तुम्ही अलर्ट राहा. तुमचं कास्ट सर्टिफिकेट तुमच्याकडे आहे तर व्हॅलिडिटी लवकरात लवकर उपलब्ध करून घेण्यासाठी तुम्हाला प्रयत्न केले पाहिजे. आज जर तुम्हाला ॲडमिशन मिळालं आणि तुम्ही जर ॲडमिशनला गेलात रिपोर्टिंगला आणि तिथं जर तुम्ही व्हॅलिडिटी सादर करू शकले नाही तर कॉलेज तुम्हाला ओपनमधनं तुमचं कन्व्हर्जन करतं आणि नंतर तुम्हाला मार्क कमी आहेत तर मेरिटमध्ये ॲडमिशनही मिळणार नाही. योगायोगानं मिळालं तर खालच्या कोर्सला कॉम्प्रोमाइज करून घ्यावं लागेल आणि तिथं तुम्हाला फुल फीज भरावी लागेल. म्हणून कागदपत्राची व्हॅल्यू समजा. आपल्याला जर सुविधेचा लाभ घ्यायचा आहे तर पेपर आपले सगळे रेडी असले पाहिजे. त्यानंतर महाराष्ट्र CET सेलच्या रजिस्ट्रेशनमध्ये IQ Kota भरायचा राहून गेला, ही एक कमेंट मी पाहिली. ज्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्र स्टेटच्या 15% कोट्यामध्ये भाग घ्यायचा आहे IQ कोट्यामध्ये, जिथं त्याला 3 टाईम फीस भरायची आहे आणि मॅनेजमेंट कोट्यातनं BMS असेल, BHMS असेल या कोर्सेसला जायचं असेल तर रजिस्ट्रेशन करताना त्याच्याकडून ती फीस भरायची राहिली असेल तर याला काही पर्याय आहे का? तर यस, जर आज आपण 1000 रुपये भरून रजिस्ट्रेशन केलेलं असेल तर at the time of choice filling तुम्हाला ॲडिशनली 5000 पेमेंट करायची सुविधा उपलब्ध असते. त्या ठिकाणी तुम्ही 5000 रुपये भरून IQ कोट्यासाठी एलिजिबल होऊ शकता आणि मग त्या पद्धतीनं जे येतं तुम्हाला चॉईस फिलिंगसुद्धा करता येते. सो IQ कोट्याचे जरी पैसे भरायचे आज विसरले असतील किंवा चुकून राहिले असेल तरीही येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला ते पैसे भरता येतील, हा पण एक महत्त्वाचा विषय. त्यानंतर नीटच्या CET सेलवर रजिस्ट्रेशन करताना ॲडमिट कार्डवर फोटो आणि फिंगरप्रिंट लावायचे आहेत का? जे आता मुलं रजिस्ट्रेशन करता आहेत CET सेलच्या ऑफिशियल वेबसाईटवर, त्या ठिकाणी नीटचं score card, admit card upload केलं जातं आहे. तर ॲडमिट कार्ड अपलोड करताना तिथं फोटो लावायचा आहे का, त्यावर थंब असलं पाहिजे का, साईन असली पाहिजे का? तर असली तरी चालेल, नसली तरी चालेल. त्यासाठी असं काही कुठं थंब रूल नाही आहे किंवा असं स्पेसिफिक सांगितलेलं नसतं की तुम्ही त्यावर फिंगरप्रिंट उमटवलेच पाहिजे किंवा फोटो लावलाच पाहिजे किंवा साईन केलेलीच पाहिजे, अशा कुठल्याही प्रकारचं बंधन नाही आहे. परंतु जर तुम्ही असं व्यवस्थित सिस्टमॅटिक करून जर अपलोड केलं तर ते चांगलंच आहे. यातून तुम्ही किती डिसिप्लिन आहात, तुमचं किती ते सगळे डॉक्युमेंटच्या बाबतीत अपडेट आहात किंवा तुम्ही व्यवस्थित जर डॉक्युमेंट स्कॅन करून अपलोड केले तर बऱ्याचशा गोष्टी पुढच्या ॲडमिशनच्या वेळेस पण सोप्या होतात.
शक्यतो ब्लर डॉक्युमेंट अपलोड करू नका, शक्यतो black and white document upload करू नका, कारण बऱ्याचदा अशा वेळेस आपण जेव्हा ॲडमिशनला जातो आणि जर आपले डॉक्युमेंट ब्लर्ड असतील किंवा ते प्रॉपर स्कॅन झालेले नसतील किंवा ब्लॅक अँड व्हाईट असतील तर आपल्याला बऱ्याचदा अडचणी येतात. आणि जेव्हा आपल्याला ॲडमिशन मिळतं आहे म्हणजे मिळालं आहे आणि केवळ कागदपत्र प्रॉपर अपलोड केलेले नाहीत म्हणून जर अडचण आली तर मग त्यापेक्षा जास्त मोठं दुःख असू शकत नाही. अजूनही 4 दिवस कालावधी उपलब्ध आहे. ज्यांचेही अजून रजिस्ट्रेशन बाकी असतील अशा सगळ्या विद्यार्थ्यांनी एकतर ओरिजिनल डॉक्युमेंट स्कॅन करून अपलोड करा किंवा किमान कलर झेरॉक्स काढलेले जे पेपर्स असतात, डॉक्युमेंट्स असतात ते तरी किमान अपलोड करा. त्याच्यावर स्टॅम्प वगैरे कलर सगळ्या गोष्टी प्रॉपर येतात आणि भविष्यामध्ये आपल्याला कुठलीही अडचण उपलब्ध समोर येत नाही. सो हे काही महत्त्वाचे प्रश्न होते विद्यार्थी व पालकांचे जे मी या ठिकाणी शेअर केले, तुम्हाला डिस्कस केले. अजूनही तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर येणाऱ्या काळामध्ये तुम्ही मला नक्की विचारा. तुमच्यासाठी जेवढी योग्य माहिती, आवश्यक माहिती जी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेन. हालाकी वेळ मिळत नाही, त्यामुळं बऱ्याचदा अनेक विषय समोर असूनही व्हिडिओ बनवायला होत नाही. आता जवळजवळ रात्रीचे 2 वाजलेले आहेत आणि आजचा म्हणजे 20 तारीख सुरू झालेली आहे, परंतु आता रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू आहे आणि ही माहिती जर तुमच्यापर्यंत पोहोचली, तुम्ही जर त्या पद्धतीनं पुढे गेलात तर निश्चितपणे फायदा होऊ शकतो काही गोष्टीच्या बाबतीत. विशेषतः ओपनमध्ये अर्ज न करता EWSमधून करा किंवा SEBC बंद करा, तर यातून अनेक मुलांचा फायनान्शियल फायदा होऊ शकतो. कागदपत्र जर चुकीचे अपलोड झालेत नंतर त्रास होतो, ते पण जर तुम्ही काळजीपूर्वक केले तर त्याचाही तुम्हाला फायदा होऊ शकतो. असे अनेक विषय असू शकतात, म्हणून ही सगळी माहिती तुम्हाला शेअर केली. व्हिडिओ गरजू मुलांना नक्की शेअर करा आणि पहिल्यांदा जर यूट्यूब चॅनल बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.